Pandit जी, आपण आजकाल आजूबाजूला अनेक अशी उदाहरणं पाहतो की नवरा बायकोचं नातं हे अगदी घटस्फोटापर्यंत जातं, घटस्फोट होतो. खरं तर अनेक जण त्यातले असेही असतात ज्यांचे छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळलेले असतात किंवा चोवीस अठरा असे गुण जुळलेले असतात आणि तरीही घटस्फोट होतो. आपल्याकडे अशी काही उदाहरणं आहेत का?
नमस्कार प्रेक्षक हो, महत्त्वाचा सब्जेक्ट आहे आजचा. गुणमेलन झाल्यानंतर पण घटस्फोट का होतो? तर माझ्या ऑब्झर्वेशनला आलेल्या लक्षात घ्या, गुणमेलन म्हणजे फक्त गुणमेलन करून जर लग्न केलं तर साठ टक्के घटस्फोट होण्याची शक्यता दाट असते. फक्त गुणमेलन म्हणतोय मी. पंचांगामध्ये बारा तेरा नंबरचं पान उघडायचं, ते बघायचं, रास नक्षत्र कुठले आहे बाबा, अठ्ठावीस गुण मिळाले, लग्न करून टाका. म्हणजे पत्रिकेचा चार्ट मी जो आपण बघतो तो कुठं दाखवला बघितला जात नाही, त्यातला अभ्यास होत नाही आणि त्यामुळं प्रॉब्लेम होतो.